समोरच बुरुज दिसते आपल्याला.
वेताळ दरवाजातून आतमध्ये आलोय आणि एका माचीवर आपण उभे आहोत.
चपटेदान मारुतीचं दर्शन घेऊन आपल्या ट्रेकर फॅमिलीला नवीन मेंबर जॉईन झालेले आहेत. हाय.
Continue on Tikona Fort Road for 2 kilometers.
Pawan Maval प्रांतात टेहळणीचे अतिशय महत्त्वाचे किल्ले लोहगड, विसापूर, त्यानंतर तुंग, तिकोना अशा किल्ल्यांपैकी एका महत्त्वाच्या किल्ल्यावर आज आपण जाणार आहोत. 8:51ला ट्रेकची सुरुवात केली. आपण सगळे हॉटेल सोडून शेवटचा जो हॉटेल आहे त्या ठिकाणी पार्किंग करायचे आहे आणि तिथूनच पुढे आपल्याला ट्रेक पॉईंट आहे जिथून आपण ट्रेक स्टार्ट केला. हो, जाम पाय भरले. मध्ये मध्ये आहे ना अशा दगडाच्या लाद्या टाकण्यात आलेल्या आहेत. हे बघा कॉन्क्रीटच्या, त्याच्यामुळे ह्या पायऱ्या बनवल्यात. धुका आहे पण व्ह्यू एवढा जबरदस्त आहे सुरुवातीलाच. हे बघा खतरनाक पवना डॅम दिसतो आपल्याला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय, जय शिवाजी महादेव.
हर हर हर.
तिकोना किल्ल्याच्या भुयारी दरवाजातून प्रवेश केलाय आणि थोड्याच अंतरात आपल्याला एक वेताळ दरवाजा लागणार आहे. समोरच बुरुज दिसतोय आपल्याला वेताळ दरवाजाचा. जेमतेम 15 ते 20 मिनिटात आपण गडाच्या दुसऱ्या दरवाजात आहोत, वेताळ दरवाजा. आता इथून डाव्या हाताचा व्ह्यू आपण कव्हर करू. इथे याला तर आपण भेटलो, आपण काय करू, बालेकिल्ल्याचा व्ह्यू बघू. मावळ प्रांतात घाटमाथ्यावर लक्ष ठेवण्यासाठी या बऱ्याचशा या किल्ल्यांची रचना झाली होती. त्यावेळेस आपल्याला लोहगड, विसापूर, तुंग आणि आपण आहोत तिकोना, अतिशय महत्त्वाच्या किल्ल्यावर आज आपण हा ट्रेक करतोय.
आपण आता वेताळ दरवाजातून आतमध्ये आलोय आणि एका माचीवर आपण उभे आहोत आणि समोर जो दिसतो तो तिकोना किल्ल्याचा बालेकिल्ला आहे. सगळी तटबंदी आपल्याला इथून स्पष्टपणे दिसते आणि जो झेंडा दिसतो त्या झेंड्याच्या खालीच महादरवाजा आहे गोमुखी असा, आणि त्या महादरवाजात आपल्याला आता जायचं आहे सरळ.
बालेकिल्ल्याच्या पायवाटेवर चपटेदान मारुतीचं दर्शन घेऊन पुन्हा आपण आता बालेकिल्ल्याचा प्रवास सुरू करू. ठीक आहे, किल्ला जवळजवळ आपण 15-20 मिनटं चढलो ना की आपल्याला असं वाटत नाही की आपल्याला दम लागतोय, ताबडतोब वास्तू दिसायला सुरुवात होते. आणि या प्राचीन वास्तू बघतानाच आपल्याला आपण त्याच्यात रमूनच जातो जवळजवळ. आणि अशाच पायवाटेने आपल्याला आता बालेकिल्ल्याचा गोमुखी आकाराचा महादरवाजा बघायचा आहे, त्या गडावर असलेल्या गुफा बघायच्या, तटबंदी बघायची आहे, त्यानंतर बुरुज बघायचे आहेत, वाड्याचे अवशेष. गडावर जेव्हा राबत होता तेव्हा गडावरील मावळ्यांच्या राहण्याची व्यवस्था या ठिकाणी होती. आज मी तीस फक्त एवढेच अवशेष बाकी राहिलेत, ते बघूया आपण.
पाण्यासाठी खंदक खोदलेला आहे आणि पाठीमागं गुहा आहेत, तिथे जाण्यासाठी कदाचित तिथून मार्ग आहे आपल्याला. फायनली आता आपण गोमुखी आकाराचा दरवाजा बालेकिल्ल्याचा या ठिकाणी त्याला संरक्षण देण्यासाठी एक छोटा दिंडी दरवाजा दिसतो आपल्याला आणि बाजूला एक बुरुज आहे. तर आपण या दरवाजातून प्रवेश करून मुख्य दरवाजात आता आपण गडाच्या महादरवाजात पोहोचणार आहोत. आता हा आहे दिंडी दरवाजा. या दरवाजाच्या बाजूला एक भला मोठा खंदक खोदून या ठिकाणी खाली पाण्याचं टाकं आणि वरती 2 ते 3 देवड्या, भल्या मोठ्या देवड्या आपल्याला दिसतील. पाण्यात जाण्यासाठी या ठिकाणी पायऱ्या दिलेल्या आहेत. परत वरती चढून आपण आता या दरवाजाच्या
काय कमी कर ना तू.
बुरुजावर जाऊ.
भेटलं पैसे तर तुला देईन ना तू थोडं. कधी पैसे भेटले तुझे?
सध्या आपण त्याच्यावर खर्च करतोय. तर जसं आपण सेम खाली बघितलं बुरुज, सेम तसाच बुरुज आपल्याला वरती पण आहे. तो आहे महादरवाजाचा बुरुज. इथं पकडण्यासाठी पाईप लावले, रोप नाही तर पाईप आहे.
काढ फोटो रे.
80 डिग्रीमध्ये अशा कातळकोरी पायऱ्या आहेत. आमचा परेश बाबा कसं चढतोय. इथं पुढची पायरी छातीला लागली बोलतो.
हॅलो
90 ते 80 डिग्रीच्या या पायऱ्या.
आणि अखेर 2-3 दरवाजांच्या नंतर आता दिंडी दरवाजातून आपण जवळपास 85 डिग्रीच्या पायऱ्या चढून वर येतोय. समोर दिसतोय तो महादरवाजा. हा दरवाजाला दोन्ही बाजूनी दोन बुरुज आपल्याला दिसत आहेत आणि समोर दिसत आहेत ते कमळ दल पाकळ्यांचं आपल्याला समोर चिन्ह दिसतंय. हे त्या काळी समृद्धीचं प्रतीक मानलं जात होतं आणि हे जवळपास आपल्याला प्रत्येक किल्ल्यावर बघायला मिळतं. आणि समोरच या आजूबाजूच्या परिसरावर नजर ठेवण्यासाठी टेहाळणी बुरुज सुद्धा इथे आपल्याला दिसतोय. फक्त याचा एक विशेष म्हणजे हा पूर्णपणे समोर गोल नाहीये, तो निमुळता शंकूच्या आकारासारखा थोडा आहे.
हा जो अर्धा वर्तुळाकार आपण बुरुज बघतोय त्याला सुद्धा या जंग्या बघा, या ठिकाणी या राऊंडमध्ये 3 जंग्या दिलेल्या आहेत. स्पष्टपणे खालचे व्यक्ती आपल्याला दिसते जी पायऱ्यांच्यावर असेल, आणि एक या ठिकाणी जी या बाजूच्या पायऱ्या कव्हर करते. हा बुरुज या महादरवाजाला संरक्षण करतो आणि खाली आपल्याला दिसतं दिंडी दरवाजा. पण त्याच्या आधीच या बुरुज आपण हा जो महादरवाजा आहे हा चढून आपण वरती आलो की या ठिकाणी बघा गुहा आहेत, त्या वरतून आपल्याला त्या बुरुजाच्या त्या बाजूने जायचं आहे. आता आपण खाली ज्या गुफा बघितल्या त्या गुफांच्यावर आपल्याला जायचं आहे. इथे सुद्धा या बुरुजाला बघा 1 2 3 4 5 6 6 जंगे आपल्याला दिलेले आहेत.
धुका असल्यामुळे थोडंसं वेगळं दिसतंय. जबरदस्त वातावरण आहे. गडाचा सर्वोच्च भाग, आता गड माथ्यावर बाले किल्ल्याचा माथा हा आपल्याला सर करून गडाच्या वास्तू सगळे एक्सप्लोर करायचे आहेत. सर्वोच्च भागावर आपल्याला बांधकामाचे अवशेष दिसतात. ये आपल्या ट्रेकर फॅमिलीला नवीन मेंबर जॉईन झालेले आहेत. नाव काय?
हॅलो, साहिल खेळते.
बर,
हाय ऋषिकेश.
येस, ओके. चला, असंच प्रेम असू द्या. हो मग.
हो हो हो, नक्की. ऑल the best. खूप चांगलं काम करता, करत राहा असंच.
Thank you, धन्यवाद.
हो.